बाबा, त्या निशिकांत दुबेंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं. अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही. आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला, जो महा मराठीचा मान सन्मान ठेवतो तो मराठी माणूस. आम्ही न गुजरातींच्या विरोधात आहे, ना आम्ही मारवाड्यांच्या विरोधात आहे. आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत. फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे. पण या सरकारमध्ये चाललंय तरी काय मला कळत नाही. खरं तर काही दिवसांपूर्वी, काल का परवाच, एक राज्यमंत्री देशाचे जाधव, जे बुलढाण्यातून शिंदे गटातून खासदार झालेले आहेत, काय बोलले ते की त्यांनी सांगितलं की कधी काळी गुजरात ही मुंबईची राजधानी होती. मग मला तर काय घोळ कळलाच नाही. मग तुम्ही कुठेतरी असं म्हणत आहात का की येत्या काळामध्ये आम्हाला मुंबईला हे गुजरातला द्यायचंय, जे अनेक भाजपच्या गुजरातच्या भाजपच्या नेत्यांचं स्वप्न आहे की मुंबई वेगळी झाली पाहिजे, नाही तर गुजरातला जुडली गेली पाहिजे. गुजरातला जुडली जात नसेल तर तिला वेगळं करून टाका आणि महाराष्ट्राचं आणि मुंबईचं जे काही संबंध आहेत ते मिटून टाका. हे कुठंतरी ते खासदार जाधव जे शिंदे गटाचे आहेत आणि रा- देशाचे राज्यमंत्री आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं. मला त्यांना एवढंच सांगायचं, एकशे सात हुतात्म्याला तुम्ही विसरलात का? त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या परिवाराची जीवाची पर्वा न करता मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी त्यांनी त्यांचे तिथं प्राण दिले आणि अनेक मराठी माणसांनी यासाठी लढा लढला. पण झालंय असं की गेल्या काही दिवसात आपण बघितलं तर मुंबईच्या इलेक्शनसाठी, बिहारच्या इलेक्शनसाठी, वेस्ट बेंगॉलच्या इलेक्शनसाठी कुठेतरी मराठी वर्सेस अमराठी आणि त्याच्यातच अप्रत्यक्ष कुठेतरी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा मुद्दामून काही सत्तेत असणाऱ्या लोकांनी केला जातोय. आता आम्ही म्हणत होतो पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्ती करू नका. ही हिंदी सक्ती यांना का करायची होती तर परप्रांतीय वीस हजार शिक्षकांची भरती यांना प्रशासनामध्ये करून घ्यायची होती. ते हे वीस हजार परप्रांतीय जे शिक्षक आपल्या सिस्टममध्ये आले असते तर जसं बीजेपीचा एक स्लीपर सेल असतो तसा एक परप्रांतीयाचा स्लीपर सेल हा अख्ख्या महाराष्ट्रात काम करत राहिला असता आणि कुठंतरी वेगळा अजेंडा हा पुढे घेऊन गेला असता, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्याच्याच बरोबर कालच हे जे गायकवाड आमदार आहेत, चांगल्या कामासाठी कधीच चर्चेत नसतात पण नेहमी नेहमी चुकीच्या कामासाठी, वक्तव्यासाठी चर्चेत असतात. म्हणजे फक्त तुमच्या सरकारची बाजू घेण्यासाठी तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व महान व्यक्तींवर, महापुरुषांवर असं वक्तव्य तुम-, तुम्ही केलं तर महारा-, महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती ते खपवून घेणार नाही. म्हणजे कुठंतरी हे सर्व लोक भाजपचा अजेंडा पुढे घेऊन चाललेले आहेत. दुर्दैव असं एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षातून आहेत, म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो पक्ष मराठी अस्मितेसाठी सुरू केला होता त्या